स्पोर्ट्स पनवेल वर्सेस जय बजरंग पेही. मैदान क्रमांक एक वर अमर या ना, अमर होईल खेळाडूला खेळाडूला येत आहे ते टी जनार्दन सर, आपणास विनंती आहे आपल्या शुभ हस्ते करायचं आहे. अमर भोईर खूप छान खेळलात. दोन साठी पंच द्या ना राऊत सर, मैदान क्रमांक दोन साठी पंच द्या ना प्लीज.
आणि हे असं वाढत जाणार इकडे वर. ते दाब दाबाचे तरी थोडे.
हे बरोबर होतं, म्हणजे हा दाबाचा
आवाज तरी द्यायचे होते.
जरा ग्राउंड नंबर दोन वर पंचांनी चला पुढे. यावेळेला पंचांमुळेच सगळी खोटी होणार आहे. एक तास नक्कीच आपल्या वार्षिकप्रमाणे एक तास लेट होणार आहे. पंचांनी जर मेहनत घेतली तर कार्यक्रम व्यवस्थित होणार आहे.
सामना यात शंकाच नाहीये, दोनही संघ मजबूत अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात, परंतु पहिलाच सामना आहे.
दादा हलू नको ना जरा.
खरं तर पहिलाच सामना म्हणजे पहिलीच स्पर्धा आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला आपापलं या ठिकाणी कार्यकुशलता, कर्तृत्व सिद्ध करण्याची ही जागा आहे. विकी ठाकूर आहे, चढाईसाठी या ठिकाणी आलेला आहे, एक नामांकित चढाईपटू आहे. काही वर्षांचा निश्चित कबड्डी स्पर्धांचा देखील अनुभव आपल्या पाठीशी असताना ऋतिक मात्र इथे आपला जो हातखंडा आहे कबड्डी क्षेत्रातील आपली जी दमदार खेळी आहे ती नेहमीच प्रत्येक वेळेला आपल्या संघाला मिळते. इथे आता थर्ड रेड,
बाहेर आहे, बाहेर आहे.
आता मात्र चढाई पाहता पुन्हा एकदा ऋतिक या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय. तिकडे दोन संघ आपण Morya Nagaon versus S K sports Kihim या दोन संघांमध्ये खेळतोय. आपल्या विभागातील दोन्ही संघ आहेत. इकडे मात्र पेण वर्सेस अलिबाग. पुन्हा एकदा ऋतिक या ठिकाणी ऋतिक चढाईसाठी येतोय. प्रत्येक चढाईमध्ये या ठिकाणी आपल्या संघाचा स्कोर मात्र हलता ठेवतोय. सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं पदलालित्य करून केव्हा कधी कोणत्या मार्गाने गुण मिळेल यात मात्र शंका नाहीये. हो हो, आता मात्र बाजीनं बाजी लावली आहे. कारण आणि सुंदर असे इथे खेळी अर्थात बाजीच्या माध्यमातून देखील होत असताना आपण पाहतोय. आणि आता तीन वर्सेस एक, पुन्हा एकदा ऋतिक आपण पाहतोय, तीन वर्सेस एक असा खेळ. आता मात्र पुन्हा एकदा ऋतिक, आता मात्र ऋतिक म्हणाल की थांबणार. आता इथे मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा होणार. सामना मात्र प्लीज आपण आपण आता पुन्हा एकदा विकी ठाकूर चढाईसाठी आपण पाहतोय. लाईट टेस्टिंग करून घ्या. आता मात्र ऋषिकेश एक सटसटीत बांध्याचा कबड्डी खेळाडू, कारण एक सह रायडर म्हणून, सह चढाईपटू म्हणून खरं तर मुख्य भूमिकाच अनेक वेळेला या ऋषिकेशच्या माध्यमातून आपल्या संघासाठी घेणारा हा खेळाडू आहे. कारण अनेक वेळेला कठीण समय येता कोणा कामाचा येतो, अशा वेळेला ऋषिकेश मात्र ठामपणे उभा राहतो. आणि मात्र वनदेव क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, जय भवानी मंडळ असे अनेक मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी हा संपूर्ण कार्यभार उचलला जातो हातामध्ये आणि एका दिलानं एका जुटीनं ही स्पर्धा मात्र पूर्णत्वास घेऊन जाली घेतली जाते. हे यश आहे मित्रांनो, कारण हे सोपं काम नाहीये. कारण दिवसा या ठिकाणी कबड्डी स्पर्धा घ्यायची, आपल्याला माहिती आहे सध्याची कबड्डीची परिस्थिती कशी असते, परंतु त्याच्यावर मात करून सकाळी अकराला कबड्डी स्पर्धा सुरू होते आणि संध्याकाळी आठला संपून जाते. हे सामर्थ्य आहे या कबड्डी मंडळाचं, ही ताकद आहे आणि म्हणूनच भविष्यात अशा कबड्डीची अपेक्षा आहे. परंतु असो, परंतु एवढं देखील या कबड्डीमध्ये असं होऊ नये की रात्री दहाला सुरू होऊन सकाळी दहाला संपेल. चलाखी आणि तत्परता तितक्याच चपळतेनं, तितक्याच चाणाक्षपणे, तितक्याच फास्ट या ठिकाणी गतीनं पकड केली गेली. विकी मात्र बाद या ठिकाणी पांडुरंग पाटील प्रशिक्षकाच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय. या संघाच्या पाटणेश्वर संघाच्या मागे तिकडे कुंदन पाटील आहेत संघाचे प्रशिक्षक म्हणून. हो हो, आता मात्र वन टू थ्री या ठिकाणी लाईनमन्स आपण थांबा. वनदेव पालेमध्ये शंकाच नाहीये, सर्व खेळाडू या ठिकाणी कबड्डीतले आहेत, कबड्डी क्षेत्रातील आहेत. त्यामुळे कबड्डी काय आपल्यासाठी नवीन नाहीये. फक्त त्या ठिकाणी क्रॉस होणं आणि अलीकडे आणि पलीकडे या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत लाईन माणस म्हणून काम करत असताना. आता मात्र पुन्हा एकदा हो हो म्हणून सांगितलं थोडे मागे बसा, मग या कबड्डीमध्ये आपण देखील कबड्डीमय झालात.
तरी तो फोनवर बोलतो.
झेंडा विविध रंगांची ही कबड्डी स्पर्धा आहे.
बोनस गुण घेण्याचा एक प्रयत्न मात्र ऋतिकच्या माध्यमातून या ठिकाणी घेतला जातो. डबल टू म्हणजे बावीस नंबरची ही जर्सी परिधान केलेला खेळाडू आहे. आता मात्र कुठेतरी वेळ काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आणि बोनस गुण आपल्या संघासाठी निश्चितपणे घेतला जातोय. एक शांत शांत आणि स्तब्ध अशी कबड्डी आहे. उद्या देखील या कबड्डीचा प्रचार आपण सोशल मीडिया, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून अशी विविध सोशल मीडियाची माध्यमं आहेत ज्याच्यावर आपले खेळाडू झळकणार आहेत, ज्याच्यावर आपले खेळाडू उद्या दिसणार आहेत. कारण जे खऱ्या अर्थानं आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये यशवंत ठरणार आहे. जे आता मात्र पुन्हा एकदा तोच प्रयत्न होता, परंतु या प्रयत्न या संघाच्या माध्यमातून केला गेला आणि ऋतिकला मात्र त्या ठिकाणी पकड झाली. पुढील होणारा सामना मैदान क्रमांक एक साठी आपण घेणार आहोत. जय बजरंग बेली वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल हा मैदान क्रमांक एक वर होईल आणि मैदान क्रमांक दोन साठी शिवाई बांधण वर्सेस वादळ घावीतवाडा हा सामना खेळला जाईल. सुंदर. आता मात्र दोनही आता मात्र दीपक, कारण निश्चितपणे दीपकचा देखील रायगड जिल्ह्यामध्ये दबदबा आहे. एक उत्तम पकड करणारा खेळाडू म्हणून, एक अष्टपैलू खेळाडू म्हणून दीपककडे पाहिलं जातं. हा देखील रायगड जिल्ह्याच्या संघाचं प्रतिनिधित्व करणारा खेळाडू आहे. आपल्या चतुरस्र चढाई असतील किंवा आपला जबरदस्त अनेक वेळा त्यांनी दाखवलेला आहे. तिकडे तीन सात तीन सात मध्ये खेळला जाणारा खेळ आहे. अर्थात किहीम आणि नागाव असे दोन संघ त्या ठिकाणी खेळतात. एस के स्पोर्ट्स किहीम आणि मोरिया नागाव असे दोन संघ मात्र एकमेकांसमोर खेळत असताना आपण पाहतोय. आता मात्र काय होतंय नाही, खेळाडू मात्र या ठिकाणी तीन पंच आहे. पुन्हा एकदा ऋतिक, आपल्याला मिळालेली संजीवनी, आपल्याला मिळालेलं जीवनदान आपल्या संघासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक सकारात्मक ठरू शकतं का? आपल्या संघाला पुढे घेऊन जाण्यासाठी, पुढच्या फेरीमध्ये जाण्यासाठी त्यासाठी आपला उपयोग होऊ शकतो का? हेच खऱ्या अर्थानं तनानं मनानं ठरवून या ठिकाणी जबाबदारपणे खेळ करत असताना आपण ऋतिक पाहतोय. एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. सातत्यानं प्रयत्नशील असणारा झटणारा संघ म्हणजेच पाटणेश्वर. रायगड जिल्ह्याच्या कबड्डीच्या नकाशावर खऱ्या अर्थानं आपला नाव नेहमीच टिकून ठेवणारा हा पाटणेश्वर संघ आहे. मात्र आजच्या या पहिल्या पहिल्या कबड्डी स्पर्धेमध्ये अपेक्षित यश मात्र मिळतोय का, हे देखील मोठ्या आशेनं आणि अपेक्षेनं या कबड्डीमध्ये सहभागी झाला. आजच्या स्पर्धेमध्ये आकर्षक चषक चतुर्थ क्रमांकासाठी रोख दहा हजार आणि आकर्षक चषक अशी या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेतील बक्षीस असणार आहे. सर्वोत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाई, पब्लिक हिरो अशी या ठिकाणी वैयक्तिक स्वरूपातील बक्षीस आहे. आणि त्याचबरोबर महत्वपूर्ण.
बक्षीस म्हणजेच शिस्तबद्ध संघ याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी बक्षीस दिलं जाणार. पोलीस चढाईसाठी येतोय. कबड्डी पाहणं खूप सोपं आहे, परंतु प्रत्यक्ष खेळणं हे फार कठीण आहे. आपण मैदान क्रमांक दोन साठी तयार राहायचं आहे आणि मैदान क्रमांक एक साठी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस जय बजरंग पेडी हा मैदान क्रमांक एक वर सामना खेळला जाईल. अरे आपण इथून सांगण्यापेक्षा तिथे लाईनमन्स आहे,
हॅलो.
कारण त्यांची कबड्डी स्पर्धा आहे, त्यांचे लाईनमन्स आहेत, अर्थात वनदेव क्रीडा मंडळाचे. आपण काळजी करू नका.
हा, आता दादा आत्ता भेटले, दादा
पुन्हा एकदा या ठिकाणी ऋतिकच्या माध्यमातून घेतला जातोय.
किशन बोलला.
आता मात्र जो निसर्ग संधी आहे, अजून देखील या संधीचं कदाचित सोनं होऊ शकतं, कारण वेळ आणि संधी ही प्रत्येकाला मित्रांनो या ठिकाणी असते. पुन्हा एकदा इकडे आता मात्र या कबड्डीतील काहीसे गोल फिरतायत की काय मित्रांनो, आपल्यावर अवलंबून आहे. प्रत्येक गोष्ट ही प्रत्येक खेळाडूवर अवलंबून असते. आपण केलेले प्रयत्न, शर्थीचे प्रयत्न. हो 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 आता मात्र
हे पोरग आहे.
आता चढाई करणारा यश, या यश खेळाडूसाठी जयदीप भगत यांच्याकडून पाचशे रुपयांचे या ठिकाणी बक्षीस झालेलं आहे.
नेमकं पाहिजे तेव्हा पॉइंट मारतोय.
एक सुंदर चढाई यशच्या माध्यमातून या ठिकाणी केली गेली आणि यश आपल्या या यशावर खुश होत जयदीप भगत यांच्याकडून खिशातून पहिली नोट लागेल ती म्हणजे पाचशे लागेल, पाचशे रुपये आपल्यासाठी. जयदीप भगत यांच्याकडून पाचशे रुपयांची या ठिकाणी यांच्याकडून पाचशे रुपयांचे या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. आता मात्र या अर्थात पत्नीच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता मात्र कोणाचा बोजा पडला तो धेरंड या संघावर पाहायचा आहे. अल्टी आणि पलटी कधी काय होईल हे मित्रांनो, ह्यालाच आपण कबड्डी असं म्हणतो ना. आपण एक मर्दानी एक शक्तीचा खेळ अशासाठीच म्हणतो ना. हे मात्र कधी स्थिर नाहीये. ऋतिक मात्र एक संघ एक घेतोय. पुन्हा एकदा यश आलाय डबल सेवन आपल्या जर्सीवर आपल्या या ठिकाणी बनियनवर डबल सेवन म्हणजे सहा सात. पुन्हा एकदा यश आपल्या पदरामध्ये यश पाडून घेतोय आणि नक्कीच थोडस चित्र मात्र पलटलंय, थोडस चित्र मात्र बदललंय, कारण कदाचित एका बाजूने जाणारा हा मार्ग आता मात्र कुठेतरी त्या मार्गाला फाटा फुटतोय, कुठेतरी ह्या मार्गाला कुठेतरी छेद दिला जातोय आणि याच्यामध्ये आता मात्र विजय कोणाच्या बाजूने जाणार हे मात्र पाहण्यासारखं आहे.
हे बोनस सोडतात रे.
ऋतिक मात्र आलाय, ऋतिक देखील प्रयत्न करणार ह्यातील मात्र शंका नाहीये.
नाही रे,
यश देखील या ठिकाणी प्रयत्न करतोय, यशला देखील प्रत्येक चढाईमध्ये या ठिकाणी गुण मिळतोय.
कोपरा चांगला नाही त्यांचा.
म्हणजे आता थोडस कुठेतरी अं हृदयाची धडधड वाढते, मग खेळाडूंमध्ये सुद्धा, हितचिंतकांच्या मध्ये सुद्धा आणि अर्थात प्रशिक्षकांना सुद्धा या ठिकाणी कुठेतरी आता मात्र जीवाची बाजी लावली आहे.
सोडतो थोडा, दाबत पण नाही बोनस, ते डायरेक्ट सोडून देतो. आला कॅमेरा
तीच या ठिकाणी पकड ही खूप महत्वाची होती आणि ती मात्र बाजी आपण त्या ठिकाणी बाजी मारला म्हणून सुंदर. पुन्हा एकदा ऋतिक, कारण चहूबाजून या ठिकाणी हा धेरंड संघ आहे हा प्रयत्नशील आहे, कारण सातच्या सात खेळाडू या ठिकाणी योग्य योगदान देणारे खेळाडू.
टाकल्यावर
अष्टपैलू खेळाडू. मैदान क्रमांक एक साठी तदनंतर होणारा सामना जय बजरंग बेली वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल.
बोनस टाकल्यावर कशाला टाकलं? बोनस टाकलाय ना पण.
दोन साठी होणारा पुढील संघ आपण तयार राहायचा आहे. यानंतर होणारा सामना असेल मैदान क्रमांक एक साठी जय बजरंग बेली वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल आणि दोन साठी शिवाई बांधण वादळ माणिकवाडा. आता मात्र एक गुण अर्थात त्या ठिकाणी पाटणेश्वर. पुन्हा एकदा यश.
टाकेल तोंडावर.
प्रत्येक सामन्यामधून या ठिकाणी लक्ष आपलं नसेल लक्ष तर आपण होणार भक्ष, म्हणून या ठिकाणी दीपक याने घेतलेली ही उत्कृष्ट पकड आहे. बॅक साईडनं खऱ्या अर्थानं त्या खेळाडूला कळतं न कळतं त्याच क्षणामध्ये खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ही पकड केली गेली. तिकडे अठरा चौदा अशा गुणफलक आहे. कारण एक भाग्यपत्रिका अशी आहे की ज्याच्यामध्ये निश्चित या विभागाचा विचार केला गेला आणि त्या विभागामध्ये कोकण
येडा आहे.
वसर, शिवकृपा धाव, मोरिया नागाव, जय संभोबा बढाव आणि एस के स्पोर्ट्स टीम या संघांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलं. आता मात्र यश, आता मात्र यश पुन्हा एकदा हलवणार, संघाला मात्र हलवतोय. आता पुन्हा एकदा फक्त पाठीराखे तुम्ही आतमध्ये या, त्याची काळजी घ्या.
भरपूर राहिला इथं फक्त.
आनंद नक्कीच आहे.
तो असाच जाताना मारू शकतो, इथं जास्त वेळ जायला तशीच ट्राय करा.
लाईनमन्स आपण देखील त्या ठिकाणी अलर्ट राहा. चारही संघांच्या मागे असणारे लाईनमन्स. दोनचा सामना संपलाय का?
तेवीस वीस.
चला, मैदान क्रमांक दोनचा सामना त्या ठिकाणी संपलेला आहे. एक जबरदस्त मोठी टक्कर मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी होणार आहे. हे सामन्यांची ऍडजस्टमेंट अशासाठी केले कारण मैदान क्रमांक दोन वरच्या प्रेक्षकांवर मात्र त्या ठिकाणी अन्याय होऊ नये म्हणून आम्ही अशा पद्धतीने सामना त्या ठिकाणी देखील खेळवतोय की तिथे जो प्रामाणिकपणे बघणारा खेळाडू आहे त्यांना देखील त्या कबड्डीचा अनुभव मात्र आला पाहिजे. मित्रांनो, पुढील संघ आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन कडे चला. शिवाई बांधण वर्सेस वादळ खारीकवाडा, मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्या.
मारलाय. एकवीस चोवीस असेल, एकवीस चोवीस लास्ट रेड आहे.
सामना मात्र शेवटच्या क्षणामध्ये खर तर पाटणेश्वर संघ आणि धेरंड संघ रायगडमधील दोन्ही नामांकित संघ आहेत.
होईल अजून एक. नाही त्यांना. एकवीस चोवीस असेल.
प्रशिक्षक पांडुरंग पाटील असतील, इकडे कुंदन पाटील असतील, त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. आपण खूप मोठं या ठिकाणी त्याग करत असता, अनेक वेळेला आपल्या संघाची जबाबदारी म्हणून आपण नेहमीच कार्यशील असता आहे. अभिनंदन अर्थात मरीदेवी धेरंड संघ, आणि मी धन्यवाद देणार आहे अर्थात या ठिकाणी.